नमस्कार, AMERICA AMERICA BHARATIY SOUL या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. जर तुम्हाला आजची गोष्ट आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching. गोष्टीचं नाव आहे निरुत्तर करणारा प्रश्न. मेडिसिनची रेसिडेन्सी पुरी केल्यावर दोन वर्ष मी ऑन्कॉलॉजीची फेलोशिप केली. त्यानंतर काय करावं असा प्रश्न होता. प्रॅक्टिस सुरू करावी का नोकरी का रिसर्चमध्ये जावं याबद्दल नीट विचार ठरत नव्हता. मी मेडिसिनला गेलो याचं मुख्य कारण म्हणजे त्यात येणारा लोकांशी संबंध. फेलोशिप संपल्यावर मी रिसर्चमध्ये का पडलो याचं मलाच काही वेळा आश्चर्य वाटतं. मी रिसर्चमध्ये पडण्याचा खरं कारण म्हणजे मला आलेला अनुभव. दुसऱ्या वर्षाला म्हणजे मेडिकल कॉलेजच्या असताना माझ्या काकाच्या मित्राची पत्नी ब्रेस्ट कॅन्सरनं गेली. तिला दोन लहान मुलं होती. माझी आणि काकाच्या मित्राची तशी बऱ्यापैकी दोस्ती म्हणावं तर होती, त्यामुळे ही गोष्ट माझ्या मनाला चांगलीच लागली. त्याचवेळी मला पॅथॉलॉजी हा विषय सुरू झाला आणि त्याचा मुख्य भाग म्हणजे इम्युनॉलॉजी. निरनिराळ्या रोगावर व्हॅक्सिन कसं निघतं, त्याचा उपयोग कसा होतो ते आम्ही शिकलो. डिफ्थेरिया, टेटनस, वॅक टायफॉइड या रोगात त्याचा उपयोग होत असे. मोठ्या प्रमाणावर अँटीबॉडीज तयार करण्यासाठी घोड्याला लस देतात आणि मग घोड्याच्यातनं ते अँटीबॉडीज काढतात हे मला कळलं होतं. त्याला हॉर्स सिरम म्हणून पूर्वी वापरण्यात यायचं. माझ्या विचार मनात आला की असाच प्रयोग कॅन्सरच्या ट्यूमरबद्दल का करता येऊ नये? नाही म्हणजे त्याचा एक्स्ट्रॅक्ट घोड्यांना द्यायचं, त्यातून अँटीबॉडीज काढायच्या. त्यात अनेक प्रॉब्लेम होते ते मला नंतर समजलं, पण तो विषय काही डोक्यातनं बाहेर गेला नाही आणि मग त्यामुळेच मी रिसर्चमध्ये पडलो. तरुण होतो, एकटा होतो, पैशाचा हव्यास वाटला नाही, हव्यास वाटला तरी हाव कधीच वाटली नाही. मग विचार केला थोडे वर्ष रिसर्च करू, मग आहेच प्रॅक्टिस. पैसा रिसर्चमध्ये कमी होता पण समाधान मोठं होतं. माझ्याबरोबर एम डी अँडरसनमध्ये अनेक लोक होते, पण माझ्याबरोबर काम करणारा माझ्याच वयाचा मराठी माणूस म्हणजे समीर. समीर मितभाषी, माझी आणि त्याची चांगलीच मैत्री झाली. त्याचं नुकतंच लग्न झालं होतं. मी कामावर रुजू झालो तेव्हा त्याच्या लग्नाचा पहिला वाढदिवस. मग त्याच्यासाठी एक पार्टी झाली. मी त्याच्या घरी गेलो आणि अर्थात त्या पार्टीच्या आधी मदतीला आणि मग पार्टी झाल्यानंतर आवरावरी करायला लागलो. त्यामुळे जरा जास्तच ओळख झाली. त्याची बायको नीला दिसायला गोड आणि सुंदरात गणना व्हावी अशी.
त्यामुळे आणि त्यातून पुण्यातून आल्यामुळे आमच्या बऱ्याच कॉमन ओळखी निघाल्या. स्वभावाने मनमिळाऊ. आमच्या गाठीभेटी होतच राहिल्या आणि ओळखही वाढली. कधी नुसतंच चाय प्यायला, कधी जेवायला, एखाद्या विकेंडला बार्बेक्यू म्हणून अशा अनेक कारणांना भेटी होत राहिल्या. नंतर नंतर ओळखी एवढ्या वाढल्या की मग कारणाची जरूरच वाटेना आणि त्याशिवायच भेटी होऊ लागल्या. माझ्या आणि समीर नीलाच्या आवडीनिवडी जुळत, त्यामुळे आम्हाला एकमेकांची कंपनी हवी हवीशी वाटे. मग नाटक आणि क्लासिकल गाण्याची आवड तीच नीलाची, तर बास्केटबॉल आणि टेनिस माझी आणि समीरची. त्यात मी एकटा बॅचलर, म्हणजे थट्टेचा गंमत करायचा विषय. माझं लग्न जुळवायला माझ्या आईवडिलांपेक्षा नीला आणि समीरलाच जास्त घाई होती. त्यावरची चर्चा, मुलगी पाहून का मुलगा पाहून लग्न करणं. पण अमेरिकेतला भारतीय, त्यातून मराठी, आणि अशी मला आवडेल अशी मुलगी कशी मिळणार? अमेरिकेत असूनसुद्धा मी डेटिंगच्या फंदात खा फारसा पडलो नव्हतो. तसा मी माणूस घाणा नाही, पण अमेरिकन मुलींबद्दल खालसं अट्रॅक्शन मला वाटलं नव्हतं. माझं पहिलं वर्ष एम डी अँडरसमध्ये संपलं. संध्याकाळची चारची वेळ असावी. आम्ही दोघं बोलत होतो. मी कम्प्युटरवर डेटा एंटर करतो. समीर जरा गंभीर वाटला. गंमत करावी म्हटलं, काय रे, नीलाबरोबर शॉपिंगला जायचं म्हणून एवढा चेहरा पाडून बसलास का काय? त्याने त्याची खुर्ची माझ्याजवळ माझ्याकडे वळवली आणि म्हणाला, नाही रे, कधीचा विचार असं म्हणतोय. काय? मी विचारलं. I have noted a small lymph node in my groin. माझ्या जांघेत एक गाठ आली आहे. कधीपासून? मी विचारलं. एक दोन आठवडे झाले असावे. तुला विचारणार होतो पण म्हटलं निघून जाईल म्हणून वाट पाहिली. काही न बोलता मी त्याला क्लिनिकमध्ये घेऊन गेलो. मी जरी रिसर्चमध्ये असलो तरी पंचवीस ते पस्तीस टक्के वेळ क्लिनिकल प्रॅक्टिस म्हणजे पेशंट पाहण्यात घालवायचो. नर्सला बोलवलं, फिजिकल एक्झाम केली. त्याच्या उजव्या जांघेत गाठीचा पुंचका होता. बाकी कुठेच अशी एनलार्जमेंट वाटली नाही. लिव्हर वाढलेलं नव्हतं, स्प्लीन वाढलेली नव्हती. माझी शंका जरा बळावली. रक्त तपासण्या केल्या, स्टाफ सर्जनला फोन केला आणि दुसऱ्या दिवशी समीरची अपॉइंटमेंट पक्की केली. Suspicion for cancer was very strong. सर्जनशी बोललो. दोन दिवसांनी बायोप्सीचा निर्णय आला, लिम्फोमा.
लिम्फोमा हे डायग्नोसिस तसं वाईटच, पण म्हणतात ना दगडापेक्षा मीठ मऊ. कॅन्सर जर व्हायचा असेल तर त्यातल्या त्यात लिम्फोमा झालेला बरा, कारण त्याला बऱ्यापैकी किमोथेरपी आहे. सगळ्याच कॅन्सरमध्ये किमो करता येते, पण इफेक्टिव्हनेस कमी जास्त असतो. लिम्फोमाचा केमोथेरपीत करायला तर लागते, पण क्युअर रेट जरा जास्त असतो. किमो म्हटली की त्याच्याबरोबरची साईड इफेक्ट येणारच. केस गळणार, मळमळणार, उलट्या होणार, ब्लड काउंट कमी होणार, इन्फेक्शन व्हायचा चान्स वाढणार, ट्रान्सफ्युजनची गोष्ट करायला एक ना हजार. डॉक्टर म्हणून या सर्व गोष्टींची माहिती होती, पण त्यावर खास विचार केला नव्हता. पेशंटला सांगताना कधी त्यात गुंतलो नव्हतो. आता मात्र समीर आणि नीलाकडे पाहून बोलण्याशिवाय दुसरे विचारच नव्हते. हा मला नीट सांगत नाही, नीलाची नेहमीची तक्रार. मग मीच त्याला सगळं तपशीलवारपणे सांगत असे, नेहमीची माहितीपत्रकं देत असे, काही वेळा एखाद्या जर्नलमधला आर्टिकलची कॉपी पण देत असे. Sameer was more than just a co-worker. Chemo सुरू करण्याच्या आधी एक कॅथेटर टाकतात. तो कॅथेटरला ज्याला पोर्ट म्हणतात, under the clavicle collar bone टाकतात. करताना एखाद्याला लंग कोलॅप्स होऊ शकतं, ब्लिडिंग होऊ शकतं. आता हे टाकल्याने त्यातून किमो देता येते, त्यामुळे वारंवार सुईने टोचायचा दुःख कमी होतं आणि किमो सुखद होते म्हटलं तर जरा पॅराडॉक्सच वाटेल. किमो सुरू झाली असं काही खास मोठं नसतं, पण हजारात एक होणारं कॉम्प्लिकेशन झालं तर ही चिंता मला होती. त्यात पुन्हा किमोचे साईड इफेक्ट्स वगैरे. किमो सुरू झाली, पोर्ट टाकलं गेलं, काहीही प्रॉब्लेम झाला नाही. सायकल सुरू झालं, साधारण तीन साडेतीन दिवस चालतं. मला जरा भीतीच होती, पण he did pretty good. अमुक लोकांना अमुक रिस्पॉन्स मिळतो, तमुक लोकांना तमुक होतं, अमक्यांना अमुक साईड इफेक्ट येतात वगैरे वगैरे वगैरे, स्टॅटिस्टिक्स बरंच काही होतं. परंतु माझ्या स्वतःच्या मित्राला किमो द्यायची माझी पहिलीच वेळ होती. साईड इफेक्ट्स समीरला सांगण्याची काही गरज नव्हती, कारण तो किमोथेरपीची त्याला चांगलीच माहिती होती. अनिमिया, ब्लड काउंट कमी होणं वगैरे वगैरे, त्याबरोबर इम्पोटन्सी, स्पर्म काउंट कमी होणं हा पण एक मोठा साईड इफेक्ट होता. त्यांनाही सांगायचं कसं, कारण काही वेळा तरुण लोकांमध्ये आम्ही स्पर्म्स प्रिझर्व करायला सांगतो. तुला स्पर्म्स प्रिझर्व करायचे आहेत का असा प्रश्न विचारण्याचा मला धीर झाला नाही. किमो सुरू झाल्यावर नीला तिथे संपूर्ण दिवस बसून असायची. मी पण नर्सवर नुसती जबाबदारी टाकता बरेच वेळा रूममध्ये येऊन जाऊन होतो. किमो संपली ते चार दिवस मला चार वर्षासारखे वाटले. कामात लक्ष नव्हतं आणि दुसरं काही करण्याची इच्छा पण होत नव्हती. तशी काही तक्रार नव्हती त्याची. He tolerated chemo very well.
मी उसाचा टाकला, घरी गेलो. माझं त्यांच्या घरी जाणं अगदी रुटीन होऊन गेलं होतं. ते आणि मी आमच्या जीवनाचा अविभाज्य भागच झालो होतो. दोन तीन किमो कमी झाल्या झाल्या ब्लड काउंट थोडेसे कमी झाले होते, एक दोनदा ट्रान्सफ्युजन द्यायला लागलं, पण साधारणतः बरं होतं. अनिमियामुळे त्याचा चेहरा जरा पांढरा होता. तो ट्रान्सफ्युजन दिल्यानंतर जरा टवटवकी होऊन गुलाबी दिसू लागला. चल या विकेंडला बाहेर जाऊ. किमो आणि डिझीज डायग्नोज झाल्यानंतर सिनेमा, बास्केटबॉल गेम कुठेच आम्ही गेलो नव्हतो. शनिवारी आम्ही तिघं पार्कमध्ये गेलो. संध्याकाळची वेळ होती. समीर जरा बरा दिसत होता. सूर्यप्रकाश त्याचा अनिमिया जाणवत होता, पण लिम्फोमाचा विषय टाळून मी बोलायचं ठरवलं होतं. मीच काढला का काय माहिती नाही, पण दुसरं काहीच काम नसल्याने समीरनी बरीच मासिक वाळून काढली होती. त्याला बरीच माहिती होती. नुकताच बास्केटबॉल सीझन सुरू झाला होता. त्यामुळे स्टॅटिस्टिक्स, कोण जिंकू शकेल, कोण जिंकू शकणार नाही, कोणाकडे काय विकनेस आहे यावर आमच्या त्या गप्पा चालल्या होत्या. आणि माझं लक्ष सहज नीलाकडे गेलं. तिला आमच्या गप्पांनी जाम बोर झालं होतं. शेवटी मी तिला काही म्हणणार, तीच म्हणाली, अवी तुझं लग्न झालेलं हवं होतं का गं, एकदमच माझ्या लग्नाची गोष्ट? मी म्हणालो, अरे म्हणजे ती आणि मी, तुझी बायको आणि मी गप्पा मारत बसलो असतो. तुला आणि समीरला मला एंटरटेन करायची गरज नाही. मग मीही गमतीनं म्हटलं, आहे का तुझ्या ओळखीतली कोणी, तुझी एखादी कझीन किंवा बहीण? आपल्याला तुझ्यासारखी आणि तुझ्या पसंतीचीच मुलगी हवी आहे. विषय तेवढ्यावर थांबला. समीरला दमल्यासारखं वाटत होतं, त्यामुळे आम्ही घरी गेलो. किमोथेरपी चालू होती. तीन महिने झाल्यानंतर स्कॅन करण्यात आली. लिम्फनोडचे पुंजके कमी झाले होते. हीच किमो चालू चालू ठेवायचं सगळ्यांचं मत पडलं. नाही म्हणजे ट्युमर बोर्डमध्ये जेव्हा मी केस प्रेझेंट केली तेव्हा. सहा महिने झाले, बरं होतं. समीरला बारीक ताप येऊ लागला, नव्याण्णव ते शंभर डिग्री, जास्तीत जास्त एकशे एक. भूक कमी झाली होती, रात्री थोडा घाम येत होता. प्रथम वाटलं किमोमुळे इम्युनिटी कमी झाली असेल, इन्फेक्शन झालं काय म्हणून साधं अँटीबायोटिक देऊन पाहिलं, त्याने फरक पडला नाही. पुन्हा सगळी कल्चर्स, एक्सरे झालं, काही नाही. दोन अँटीबायोटिक सुरू झाली, रिस्पॉन्स बरं वाटत होता. आणि मग पुन्हा कॅट स्कॅन करायचं ठरवलं. पोटाचं कॅट स्कॅन केल्यावर त्याच्यामध्ये नव्या लिम्फनोडचे पुंजके दिसू लागले. मी त्याच्या रूममध्ये त्याला पाहायला गेलो. मी काय बोलणार त्या आधीच समीर म्हणाला, काय रे कॅट स्कॅनचा रिपोर्ट पाहिला का? मी चमकून माझी पाळी होती, म्हणजे कॅट स्कॅनचा रिपोर्ट याला माहीत होता तर. अरे मी टेलिफोनवरच मगाशीच पाहिला घेतला होता.
डॉक्टरांच्या आधी पेशंटला रिपोर्ट करणं त्याला त्रास असतो, पण त्याला कळला होता. त्याचा शांतपणा पाहून मला जरा धक्का बसला. मग पुन्हा आमचं बोलणं झालं, किमो बदलावी, काय करावं, नवी किमो सुरू करावी, म्हणून मी ऑर्डर लिहून घरी गेलो. डोक्यातून समीरचा विषय जात नव्हता. नीलाचा विचार आला, तिलाही खूप मानसिक त्रास, आणि मानसिक त्रास हा काही वेळा शारीरिक त्रासापेक्षा जास्तच तापदायक असतो. पण करणार काय? नवी किमो सुरू झाली, तसा फारसा फरक नव्हता. साईड इफेक्टही खास नव्हते, पण का कोण जाणे मलाच फारसं बरं वाटत नव्हतं. कुठेतरी काहीतरी कमी पडतंय असं वाटत होतं. पुढच्या सायकलच्या वेळी मी ॲडमिट केलं, त्याला भेटायला गेलो आणि समीरनं माझ्यापुढे एक फॉर्म ठेवला, D N R, do not resuscitate. माझं हृदय बंद पडलं तर मला रिससिटेट करू नका, मला श्वास बंद पडला तर मला रेस्पिरेटरवर टाकू नका, let me die. त्यानं सही करून तो कागद माझ्या हातात ठेवला. माझ्या चेहऱ्यावरचे भाव पाहून तो हसला. मी हसूही शकलो नाही आणि काही बोलूही शकलो नाही, पण माझा चेहरा माझ्या मनातले अनेक विचार सांगून गेला. तो हसला आणि म्हणाला, कधीतरी निर्णय घ्यायचा आत्ताच घेतला. मी काय उत्तरणार? त्याचं म्हणणं खोटं नव्हतं, पण अठ्ठावीस वर्षाचा तरुण, नुकतंच लग्न झालेल्या माणसाच्या, आणि ते पण मित्राच्या बाबतीत डी एन आर ऑर्डर मला लिहायला लागणार, यासारखं दुर्दैव कोणातच नाही. नीलाला विचारलेस का असं विचारणार होतो, पण मला धीर झाला नाही. किमो सुरू झाली, त्याची जरा रिॲक्शन जास्त आली. दोन उलट्या झाल्या, इंजेक्शन दिल्यामुळे त्याला जरा घुंगी आली होती. संध्याकाळी बरं वाटत नव्हतं. त्याच दिवशी शहरात एक मराठी नाटक होतं. AMERICA त मराठी नाटकं तशी त्यावेळी कमी यायची. समीरची प्रकृती एवढी खराब होती की त्याच्यावर बसण्याचा माझा विचार होता. तो तसा बोलणार कमीच होता, पण म्हटलं तिथेच बसू. घरी गेलो आणि मेल चेक केली. आईचं पत्र आलं होतं, कधी येतोस, कधी लग्न करतोस. अर्थात समीरच्या प्रकृतीची प्र विचारणा पण होती. फोन घेतला, समीरचा फोन होता. आश्चर्य वाटलं, काय रे आज नाटक आहे, जाणार की नाही? त्याने विचारलं. नाही रे, आजकाल त्या नाटकात काही दम नसतो, आपण त्याच्या गप्पा मारू. आज बुल्सचा गेम आहे बास्केटबॉलचा, मी तिथे देतो, टी व्हीवरती पाहू. अरे हे बघ, नाही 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 रोजच तू माझ्याबरोबर बसतो, नाटक काय रोज रोज थोडी येतं. असं कर, नाटकाला जा आणि बरोबर नीलाला पण नाही. मी आजारी पडल्यामुळे ती कुठेच बाहेर गेलेली नाही आहे, तिलाही जरा बरं वाटेल.
मी नाही म्हणायचा प्रयत्न केला, पण समीर काय ऐकायला तयार नव्हता. मग मी नीलाला फोन केला. नीलाला पिकअप करून समीरचं जेवण घेऊन हॉस्पिटलमध्ये जायचं आणि मग नाटकाला परत नाटकाला जायचं. ते संपेपर्यंत अकरा तर वाजणारच होते. तिला घरीच मीच सोडणार होतो. नाटक बरं होतं, पण त्यात माझं पूर्ण लक्ष नव्हतं. नाही म्हणजे काही जोक्सला मी खूप हसलो, पण मधून मधून समीरची आठवण यायची. त्यात नीला माझ्या शेजारीच बसली होती. तिच्याकडे लक्ष द्यायचं. ती पण मात्र खळखळून हसत नव्हती. नाटक संपलं, आम्ही निघालो. आता मराठी नाटक. जवळपासचे लोक होते. निघता निघता सगळ्यांशी बोलण्यात वेळ गेला. नीलाला पाहून समीरची चौकशी झाली. हो बरं आहे आता. मग खोटं बोलणं भाग होतं असं मोघम उत्तर देऊन सुटका करून घ्यायचो. कारमध्ये बसलो आणि घरी निघालो. जवळजवळ वीस पंचवीस मिनिटाचा रस्ता होता नीलाला घरा नीलाच्या घरापर्यंत. पण गाडीत नीला गप्पच होती. मीच नाटकाचा विषय काढून जरासा बोलण्याचा प्रयत्न केला. खास बोलणं झाले. मी तिला तिच्या घरी सोडलं तेव्हा नीला म्हणाली, चल कॉफी घेऊया, गाडीत एक शब्दही बोलला नाहीस. म्हणलं, अगं खास काही नाही, बोलण्यासारखं खास काही नाहीच आहे. सकाळी आईचं पत्र आलं आहे, त्यावेळी विचार करत होतो. मग तर आत यायलाच हवं. चल सांग मला काय हालचाल आहे पुण्याची ते. मी आत गेलो. नीलानं कॉफी ठेवली. हां सांग, काय म्हणते आई? काय म्हणणार दुसरं, लग्न केव्हा करतोस? एक मुलगी सांगून ठेवली आहे, तुला माहितीच, पण जरा बोर बरी मुलगी दिसली ना आईला वाटतं ही मुलगी आवीला छान आहे म्हणून. मी बोललो. मलाच आश्चर्य वाटलं, एवढं लांबलचक बोलायला नको होतं, ते सुद्धा लग्नाबद्दल. डोक्यातला समीर काही जात नव्हता. मग काय ठरवतोय प्रश्न विचारताना तिच्या चेहऱ्यावरचे भाव जरा बदलले. मी काय उत्तर द्यायच्या आतच ती म्हणाली, अवी तू मागे म्हणाला होतास ना की आपल्याला तुझ्यासारखीच मुलगी हवी आहे म्हणून, तू माझ्याशी लग्न करशील? मी हादरलो. या प्रश्नातला मतितार्थ समजून चमकलो. नीलाशी लग्न म्हणजे समीर गेल्यावर? किती म्हटलं तरी या गोष्टीला मी तयार नव्हतो. Even if it was a fact. पण नीला नीला मात्र तयार होती. काहीही उत्तर न देता मी उठलो. कॉफी घ्यायची इच्छा नव्हती, तरी मी कप हातात घेतला आणि म्हणालो, हे बघ मी आता घरी जातोय. घरी जाताना अनेक विचार मनात होते. समीर जाणार हे नक्की होतं, पण नीलानं आधीच असा विचार करावा? पण तिचं तरी काय चुकलं? लग्न होऊन जेमतेम दोन वर्ष झालेली, काय सुख मिळालं तिला? पण म्हणून काय झालं? काही झालं तरी तो तिचा नवरा होता. आजारी असला आणि हॉस्पिटलमध्ये असला तरी अजून जिवंत होता, मेला नव्हता. एक ना हजार प्रश्न डोक्यात येत होते. नीला असा विचार करू शकेल असं मला कोणी सांगितलं असतं ना तर मी त्याला वेड्यात काढलं असतं. पण इथे तसा प्रश्नच नव्हता. तिने स्वतःच मला विचारला. घरी पोचलो.
झोप लागणं शक्य नव्हतं. पहाटे जरा डोळा लागला तेव्हा चक्क साडे उठलो तेव्हा साडेआठ वाजले होते. हॉस्पिटलमध्ये जाणं भाग होतं. समीरला पाहायचं होतं, इतरही काही पेशंट होते. समीरला नीलाच्या उपस्थितीत भेटणं मला तरी अशक्य झालं होतं, आलं असतं. म्हणून मी समीरला फोन केला. नीला बारा वाजता जेवण घेऊन येणार होती. म्हटलं बरं झालं, सटकन त्याला भेटून सटकावं, म्हणजे आज नीलाला भेटणं नको. त्याचा चार्ट घेऊन मी त्याच्या रूममध्ये गेलो. मला पण तो हसला, मी पण हसलो. गुड न्यूज, आजचा ब्लड काउंट छान झालाय. मी त्याला म्हणालो, बस रे, काउंटला मार्गवली का सांग कालचं नाटक कसं होतं? मी नाटकाबद्दल तर विसरूनच गेलो होतो. मग नाटकाबद्दल गोष्टी सुरू झाल्या, कोण भेटलं कोण नाही, नाटकाची गोष्ट, त्यातला अभिनय वगैरे. समीर लक्ष देऊन ऐकवतो असं वाटलं. तेवढ्यात त्यानं मला प्रश्न विचारला, काय रे, काल तू नीलाच्या प्रश्नाला उत्तर दिलं नाहीस, तुझं उत्तर काय आहे? काय? मी जवळजवळ ओरडलो. अभि, तुला असं वाटतं का की हा नीलाचा विचार आहे म्हणून मीच तिला सांगायला सांगितलं होतं तुला विचारायला? आणि आणि का हा प्रश्न तू मला विचारू नकोस. मी प्रश्न तरी काय विचारणार आणि उत्तर तरी काय देणार? तुम्हाला जर गोष्ट आवडली असेल तर तसं सांगा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.